नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रमोद पवार आपले All in One या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करतो. आजचा व्हिडिओ आपला शासन निर्णय आहे 28 फेब्रुवारी 2024चा, जो नैसर्गिक आपत्तीबद्दल कर्जमाफीबद्दलचा आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय 28 फेब्रुवारी 2024 रोजी शासनाने प्रकाशित केला आहे. तर याबद्दल जी काही माहिती आहे ती मी तुम्हाला वाचून सांगतो. तर यामध्ये कोणते शेतकरी पात्र असतील ती माहिती यामध्ये दिली आहे. राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत आतापर्यंत 52,562 लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त पुणे यांनी संदर्भ क्रमांक 5 या पत्रान्वये रुपये 379.99 लाख निधी वितरित करण्याचा प्रस्ताव सदर केला आहे. त्यानुसार सदर योजनेसाठी सन 2023-24 साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनात पुरवणी मागणीद्वारे रुपये 3,79,379.99 लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यानुसार निधी वितरणाचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. तर शासनाने 2019-20 या कालावधीमध्ये झालेली अतिवृष्टी आहे आणि त्यामुळे पूरपरिस्थिती निर्माण झाली, त्या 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 जिल्ह्यामध्ये ही पूरपरिस्थिती निर्मिती झाली त्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी घेतलेले पीक कर्ज हे माफ करण्याचा हा GR त्यांनी घेतलेला आहे. शासन निर्णय पहा. सदर योजनेसाठी सन 2023-24 साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे 379.99 लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. वित्त विभागाच्या 5/2/2024 रोजीच्या परिपत्रकानुसार मंजूर निधीपैकी 70% म्हणजे 265.99 लाख निधी राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूरपरिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी सहाय्यक राज्यस्तर अर्थसहाय्य लेखा परीक्षेअंतर्गत वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. म्हणजेच पहा, जवळजवळ 70% निधी हा वितरित करण्यात आला आहे, म्हणजेच 265.99 लाख इतका निधी यामध्ये वितरित करण्यात आला आहे. तर असा हा महत्त्वपूर्ण GR आहे. हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी घेऊन येत असतो. धन्यवाद.